मित्रांनो, सप्रेम जय भीम. तर आपण बघत आहोत लोकशाहीचे विचार वैभव. तर पाहूया त्यातील पुढील भाग. व्यक्तित्व हा लोकशाहीचा आत्मा होय. व्यक्तित्वाचे आणि व्यक्ती स्वातंत्र्याचे थोर तत्त्वज्ञान भारतात अद्यापही अवतीर्ण झाले नव्हते. नव्हे तर अशा प्रकारची वैचारिक क्रांती घडून येणे त्या काळी तरी कठीण होते. भ्रष्ट, पाशवी आणि क्रूर सामाजिक व्यवस्थेने बरबटलेला माणूस त्याही पलीकडे विचार करू शकत नव्हता. ब्राह्मणांनी सर्वाची बुद्धी पंगी करून पंगू करून टाकली होती. व्यक्तीचा गुण विकास, तिचे सुख, तिची मानसिक व बौद्धिक उन्नती हे समाजाचे अंतिम ध्येय आहे. व्यक्ती ही समाजासाठी नसून सर्व समाजरचना, धर्मव्यवस्था आणि अर्थव्यवस्था व्यक्ती हेच अंतिम ध्येय अशा मौलिक तत्वावर झाली पाहिजे, हा लोकशाहीचा मूळ सिद्धांत आहे. या मूळ सिद्धांताला पोषक असलेली तत्त्वे म्हणजे समता, स्वातंत्र्य आणि आणि बंधुता होत. ही लोकशाहीला पोषक असलेली तत्त्वे प्रथमतः भगवान बुद्धांनी साऱ्या जगाला दिली. समाजातील सर्व सत्ता ही ईश्वरी वरदानाने किंवा अन्य श्रेष्ठ व्यक्तीच्या इच्छेने प्रस्थापित होत नसून त्या सत्तेचे लोक हे अंतिम अधिष्ठान आहे. हा सिद्धांत त्या मूळ सिद्धांताच्या पोषणासाठी सांगितला आहे. लोकशाहीचा हा मू हा जो मूळ सिद्धांत आहे आणि त्याला पोषक अशी जी मूलभूत आदितत्वे आहेत त्यांचा सदा उल्लेखही वेद, ब्राह्मणे, उपनिषदे, श्रुती, स्मृती, महाभारत, रामायण इत्यादी महासागरासारख्या विशाल असलेल्या वाङ्मयात शोधूनही सापडत नाही. एवढ्या विशाल आणि प्रचंड महो महोदधीत व्यक्ती स्वातंत्र्याच्या तत्त्वज्ञानाची दोन वाक्यही त्यात सापडत नाही, ही शोकांतिकाच म्हणावी लागेल. आणि दुसरी विशेष उल्लेखनीय बाब म्हणजे या वाङ्मयात राजकीय क्षेत्रातील व्यक्ती स्वातंत्र्याचा साधा गंधही येत नाही. राजकीय क्षेत्रातील व्यक्ती स्वातंत्र्याचे हक्क आणि त्याहीपेक्षा व्यक्ती स्वातंत्र्याचे तत्त्वज्ञान ही स्वस्थ लोकशाहीची खरी लक्षणे होत. चाणक्याने अनेक ठिकाणी लोकसत्ताक पद्धतीचा निषेध केला आहे. श्रीकृष्ण हा आपल्या कल्पनेप्रमाणे अनियंत्रित सर्व सत्ताधारी असा राजा नसून तो अंधक वृष्णी संघाचा अध्यक्ष होता असे महाभारतात सांगण्याचा प्रयत्न केला आहे. श्रीकृष्णाची गीता आणि महाभारतातील इतर त्याची भाषणे यांचे परिशीलन केले असता त्याचा एकही उद्गार वा एकही वचन असे सापडत नाही की ज्यावरून लोकायत्त शासनाच्या मूळ कल्पना त्याच्या मनात तरी घर करून बसल्या असतील. या उलट ग्रीक आणि रोमन वाङ्मयात असे उदात्त आणि मौलिक तत्त्वज्ञान जागोजागी सापडते. ख्रिस्तपूर्व चारशे सदतीस साली अथेन्सचा प्रसिद्ध नेता पेरिक्लिस जनतेसमोर केलेल्या भाषणात म्हणतो, आपल्या नगरीचे राज्य हे केवळ अल्पसंख्याकांसाठी नसून बहुसंख्यांसाठी आहे, म्हणून आपल्या शासनास लोकशाही म्हणता येते. येथील प्रत्येक व्यक्ती या वैयक्तिक जीवनात सम असून सार्वजनिक ज सार्वजनिक जीवनात ते आपल्या गुणवत्तेप्रमाणे श्रेष्ठ किंवा हीन ठरते. स्वातंत्र्य हे आपल्या व्यवहाराचे मूल तत्व आहे. तो भाषणात पुढे म्हणतो, आपल्या शेजाऱ्यालाही त्याच्या इच्छेप्रमाणे वर्तन करण्याचा पुरेपूर अधिकार असून त्याचे वर्तन आपल्याला अप्रिय वाटत असले तरीही आपण त्याच्यावर क्रोधित होत नाही. सॉक्रेटिसला अथेनी लोकसभेने देहांत शासन दिले. या प्रसंगी भाषणात पेरिक्लिजने मानवाच्या विवेक स्वातंत्र्याचा पुरस्कार केला. याचा अर्थच असा की सर्वप्रथम अथेन्समध्ये व्यक्तिस्वातंत्र्याचे तत्त्वज्ञान उदयास आले आणि खऱ्या अर्थाने तेथे लोकशाही रूढ झाली. युरोपमध्ये ग्रीक विद्येचे पुनर्जीवन होत अस होताच तेथील जनतेने पहिला हल्ला पोपवर चढवला आणि या शब्दप्रामाण्यांच्या बंधनातून त्या त्यांचा मान मनपिंड मुक्त झाला. तेव्हाच त्यांच्या शरीरात लोकसत्ता पेलवण्याचे सामर्थ्य आले. इथे सुद्धा जातीबंधने, धर्मबंधने याशिवाय राजसत्तेची बंधने होती. या क्रूर व पाशवी बंधनाविरुद्ध कोणीही बंड केले नाही. इसवी सन एक हजारापासून भारतात मुसलमानांचे आक्रमण सुरू झाले. आलेल्या मुसलमान शासकांनी सारा भारत पायदळी तुडवला. येथील धनसंपदा लुटून नेली, स्त्रिया भ्रष्ट केल्या, मंदिरे पाडून टाकली, मूर्त्या फोडून टाकल्या. त्यावेळी येथील राजसत्ता चुरमुऱ्याच्या पोत्यासारख्या धराशायी झाल्या, परंतु कोणीही त्यांचा प्रतिकार करू शकला नाही. लोकशाहीचा खरा अर्थ अशा गौरवाने भारतीयांना कळला नाही. लोकशाही एक सामर्थ्य आहे, चैतन्य आहे, ही जाणीव त्यांना अद्याप झालेली नाही. माणसाचे व्यक्तिमत्व सर्व सामर्थ्याने संपन्न, क्रांतिवृत्तीने सळसळणारे, अन्यायाच्या प्रतिकारार्थ उसळून उठणारे असे व्यक्तिमत्व हा लोकशाहीचा प्रमुख आधारस्तंभ होय. भारतातील लोकशाही. डॉक्टर बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये सखोल अभ्यास, अथक परिश्रम आणि येथील येथील अत्यंत विषम सामाजिक, धार्मिक व भौगोलिक परिस्थितीचे परिशीलन करून भारताचे संविधान लिहिले आणि त्या क्षणापासूनच भारत हे लोकशाही प्रणित सार्वभौम असे राष्ट्र घोषित करण्यात आले. भारतातील स्वातंत्र्यापूर्वीची अत्यंत विषम सामाजिक स्थिती आणि तिच्या लोकसंख्येचा अफाट व्याप या दोन बाबी लक्षात घेतल्या या देशातील प्रखर जातीभेद, पंथभेद, वर्णभेद, धर्मभेद, प्रांतभेद, भाषाभेद, येथील प्रस्थापित संस्थानिक जमीनदार आणि भांडवलदार, येथील निरक्षर जनता, अघोर अज्ञान, प्रखर रूढीप्रियता, अफाट दारिद्र्य, शास्त्र व चिकित्सा विमुखता आणि भारताचा सोळा लक्ष चौरस मैलाचा अफाट विस्तार इतक्या परस्पर विरोधी आणि विघातक शक्ती येथे आपले डोके वर काढून विद्यमान असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या प्रकांड पांडित्याने आणि निरंतर प्रयत्नाने सर्वसमावेशक असे संविधान लिहून या देशात खऱ्या अर्थाने लोकशाहीचे बीजारोपण केले आणि एका नव्या भारताचा जन्म झाला.
क्रूर व रानटी वर्त वर्णव्यवस्थेमुळे या देशातील नीती आणि विवेक नष्टच झाल्यासारखे होते. चोहीकडे गुन्हेगारी प्रवृत्ती वाढल्या होत्या. कमालीचे दारिद्र्य पसरलेले होते. बेकारी भयानक वाढलेली होती. प्रखर जातीभेदामुळे जनतेत असंतोष खदखदत होता. असे असताना भारतात लोकशाहीचे पुष्पन आणि पल्लवन करण्यासाठी भारतीय जनता सज्ज झाली. नव्हे तर संविधानाच्या अंमलबजावणीनंतर भारतीय जनतेने नवख्या लोकशाहीचे स्वागतच केले. ब्राझील, मेक्सिको, चिली, पेरू या देशातील अर्वाचीन काळात स्थापन झालेले लोकराज्य, पोलंड, झेकोस्लोव्हाकिया या उभय देशातील दोन युद्धाच्या मध्यंतरात स्थापन झालेले लोकराज्य, फ्रान्स आणि अमेरिका यासारख्या बलाढ्य देशातील लोकराज्य, रशिया आणि चीन यातील उदयास आलेले लोकराज्य इत्यादी देशांच्या तुलनेने भारताकडे पाहिले तर या देशात कुठलीही आणि कसलीही पूर्वपरंपरा नसताना, प्रखर जातीय विषमता आणि अनंत भेदांनी जर्जर झालेली सामाजिक व्यवस्था असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्वच जाती धर्मातील लोकांना या लोकशाहीच्या माध्यमातून विकासाची समान संधी भारतीयांना प्राप्त करून दिली. दोन वर्ष अकरा महिने आणि अठरा दिवस स्वतः अहोरात्र झिजून सर्वसमावेशक अशी घटना लिहून त्यांनी लोकशाहीच्या सूर्याचे भारतीय जनतेला अद्भुत असे दर्शन घडवले. आपल्यापुढे दुर्लंघ्य असे विशाल महाकाय पर्वत उभे असताना अस्पृश्यांचा तिढा, कामगारांचे प्रश्न, वाढलेली भयंकर बेरोजगारी, दारिद्र्य, अज्ञानाचा अंधकार, बहुजन समाजातील शेतकऱ्यांच्या बिकट समस्या, काश्मीरची समस्या, पाकिस्तानच्या आणि चीनच्या संभाव्य आक्रमणाचा प्रश्न, जातीयतेची समस्या, भाषावार प्रांतरचनेचा प्रश्न, निर्वासात निर्वासितांची समस्या इत्यादी अनेक कठीण समस्या समोर असताना सुद्धा त्या समस्यावर कसे नियंत्रण घालता येईल आणि भारताला सुख आणि समृद्धीचे वैभव कसे मिळवता येईल याचे सांगोपांग परिशीलन करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाव्यतिरिक्त अनेक पुस्तके लिहिली आणि त्यात त्या समस्यांचे समाधान कसे करता येईल याचे विवेचन केले. तर धन्यवाद मित्रांनो, आज इथेच थांबूया, पाहूया पुढचा भाग.